प्रेमात बिमात पडलायस का माझ्या?
असं कुठल्या अनोळखी माणसाच्या प्रेमात पडायला मी काही सर्किट नाहीये.
अरे सर्किट.
ole ale हा मूवी जो आहे बॉक्स ऑफिस जे आहे ते गाजवत आहे, कारण की जवळपास सात दिवस म्हणजे की एक आठवडा या चित्रपटाने कंप्लीट केलेला आहे आणि या चित्रपटाची जवळपास सात दिवसांची कमाई माझ्याजवळ आलेली आहे. सहा दिवसाची देखील आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, मराठी चित्रपटांची कमाई एक्झॅक्टच असेल असं सांगता येत नाही, कारण की स्पेशली ट्रेड ॲनालिसिस असतील किंवा स्पेशल असं कोणी बॉक्स ऑफिस कलेक्शन एवढं ॲनालिसिस करून कोणी मोठं ॲनालिसिस जे आहे ते सांगत नसतो. परंतु जे माझे आकडे माझ्यावर आकडे आलेले आहेत, जे ट्रस्टेड साईट्स आहेत माझ्या, त्यावरतून मी तुम्हाला सांगतो की चित्रपटाची कमाई काय झालेली आहे काय नाही. तर सहा कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे, म्हणजे दोनशे स्क्रीन्स या चित्रपटाला भेटलेल्या आहेत. विपुल मेहता यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केलेलं आहे. तर एका कोणत्या तरी गुजराती काहीतरी सिनेमाचा हा चित्रपट जो आहे ते रिमेक आहे. आता चित्रपटाचं नाव आठवणं मला, नक्की त्या चित्रपटाचं पोस्टर मी लावून देईल. परंतु आता या चित्रपटाची जर आपण कमाई पाहायला गेलं तर चित्रपटाने तेवढी काही खूप मोठी ओपनिंग घेतली नव्हती. जेवढ्या काही साईट्स आहेत त्यावरती चित्रपटाने पंचवीस वीस ते पंचवीस लाखाच्या दरम्यान ओपनिंग घेतली आहे असं दाखवण्यात येत आहे. तर दुसऱ्या दिवशी चित्रपटाने चांगली ग्रोथ दाखवत पन्नास लाखांच्या वरती कमाई केली होती, जवळपास पंचावन्न छप्पन लाख रुपये अशी एक चांगली कमाई चित्रपटाने पूर्ण आठवडाभर केली. व जवळपास माझी जी ट्रस्टेड साईट आहे त्यानुसार चित्रपटाने सहा दिवसामध्ये दोन कोटी चौतीस लाख रुपये कमवलेले आहेत. तर जी संचलित वेबसाईट आहे जी की खूप फेमस आहे मराठी चित्रपटांची कमाई सांगण्यासाठी, तर त्या वेबसाईटनुसार या चित्रपटाने सहा दिवसामध्ये दोन कोटी सात लाखांचा आकडा जे आहे ते गाठलेला आहे. तर काही साईटवरती असं देखील दाखवत आहे की या चित्रपटाची कमाई जवळपास सहा दिवसांमध्ये एक दोन कोटी पन्नास लाख रुपये म्हणजे अडीच कोटीपर्यंत गेलेली आहे. परंतु जी माझी ट्रस्टेड साईट आहे त्यानुसार तरी चित्रपटाने कमाई दोन कोटी चौतीस लाखांच्या घरात जी आहे ती घातलेली आहे. म्हणजे चित्रपट जो आहे याचे बजेट सहा कोटी रुपये आहे, याला चांगला रिस्पॉन्स आणखीही भेटत आहे. आजचं जर पाहायला गेलं तर साडेसहा हजार जवळपास चित्रपटाचे तिकीट जे आहेत बुक झालेले आहेत मागील चोवीस तासामध्ये. एक चांगला रिस्पॉन्स चित्रपटाला भेटत आहे आणि जशा प्रकारची कमाई हा चित्रपट करत आहे त्यानुसार तरी हा चित्रपट सुपरहिट होईल असे चान्सेस जे आहेत ते दिसत आहेत. नक्कीच बघूयात हा चित्रपटाची फायनल कमाई किती येते किती नाही, परंतु या चित्रपटाने बजेट तरी त्याचे रिकवर करावे माझे एवढेच म्हणणे आहे. तर तुम्ही हा चित्रपट जो आहे ole ale बघितलेला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला तेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.